नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 2024 police भरती जवळजवळ संपल्यात जमा आहे. पुणे कारागृह बाकी आहे, त्याची ग्राउंड वगैरे चालू आहेत, आता काही जणांची झालीत सुद्धा. मग आता आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा सगळ्यात मोठा रिझन, सगळ्यात मोठे मुद्दे, पहिला मुद्दा आजचा व्हिडिओ नेमकं सांगणार आहे काय, तर 2025 मध्ये येणारी police भरती, या police भरतीमध्ये सिलेक्ट होण्यासाठी नेमकं काय करायला हवं, काय करायला नको, हे पहिलं म्हणजे भरती लागतीये तर 25 मध्ये 100% भरती लागतीये, त्याच्यावर पहिलं चर्चा होईल. आणि त्याच्यानंतर सेकंड मुद्दा जो अति जास्त महत्त्वाचा होता, 2000 मध्ये फेल्युअर आलेल्या मुलांनी नेमकं काय करायला हवं, नेमकं 2 मार्क 1 मार्क या 1-2 मार्कांना राहणाऱ्या मुलांचं नेमकं चुकतंय काय, आणि ह्याचं सखोल विश्लेषण. आपला कोणताही व्हिडिओ वायफट बनत नाही. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ बनलेला साधारणतः 1-2-3 वीक पूर्वी नायगावचं मेरिट लागण्या अगोदर परत एकदा जरा त्या व्हिडिओकडे जावा. याच्यात मेरिटचा आकडा जो दिलेला ना 128 टू 132, त्याच्या बाहेर मेरिट गेलेलं नाही. त्याच्या अगोदरचा व्हिडिओ थोडा मागं जाऊन बघा की मुंबईचा पेपर कधी येणार आहे, तर त्याच महिन्यात मुंबईचा पेपर आलाय. त्याच्या अजून थोडं मागं गेला तर मुंबईचं ग्राउंड कधी येणार आहे ह्याच्यावर व्हिडिओ बनलेला, त्याच महिन्यात मुंबईचं ग्राउंड सुद्धा आलेलं आहे. म्हणजे व्हिडिओ उगीच बनवायचं म्हणून फापट पसारा बनवला जात नाही, व्यवस्थित लक्ष द्या, सगळे व्हिडिओ इम्पॉर्टंट राहणार. आणि police भरती हे क्षेत्र आता येडागबाळाचं राहिलेलं नाही, थोडे पेशन्स ठेवा, प्रत्येक मुद्दा व्यवस्थित बघा आणि खूप जास्त लेंदी व्हिडिओ आहे अशातला पण भाग नाहीये. तर 2025ची police भरती प्रत्येक न्यूजपेपरमध्ये न्यूज यायला लागली, रिक्त जागांची परिपत्रकं पडायला लागली. एक गोष्ट क्लिअर आहे की हा आयोग किंवा police भरती ऑर्गनाईज करणारं गृह खातं हे 100% तयारीत आहे. आणि आत्ताची police भरती जी आपण सगळ्यांनी बघितली की जुलै महिन्यामध्ये अक्षरशः उभ्या पावसात पोरं पळाली, तर यंदा ती घोडचूक डिपार्टमेंट करणार नाही. म्हणजे पावसात police भरतीचं ग्राउंड होणार नाही. मग ग्राउंड होणार कधी, तर 1,00,000% जुलैच्या अगोदरच्या महिन्यामध्ये, म्हणजे मे किंवा जून, मे आणि जूनमध्ये police भरतीचे ग्राउंड चालू होणार. आता काही जणांचा लय मोठा मुद्दा आहे की पुण्याचं झाल्याशिवाय, म्हणजे पुणे कारागृहाचं झाल्याशिवाय ही सगळी प्रोसेस चालू होणारच नाही. ही 100% चुकीची लोक आहेत, निगेटिव्हिटी हे पसरवत आहेत, स्वतः पण निगेटिव्ह राहणार आणि बाकीच्या एन्व्हायरमेंटला पण निगेटिव्ह करणार की पुणे कारागृहाचं झालं की मग 4 महिन्यानं भरती लागल, दिवाळीत भरती लागल, उन्हाळ्यात भरती लागल, मग त्यावेळी प्रॅक्टिस करू, आत्ता कशाला जातोयस, राहू दे प्रॅक्टिस, राहू दे अभ्यास, राहू दे लेक्चर, राहू दे लायब्ररी, राहू दे. हे निगेटिव्ह माणसांच्या थाऱ्याला सुद्धा तुम्ही उभं राहू नका. एक गोष्ट क्लिअर आहे की ही लढाई आता सामान्य राहिलेली नाही. लय मोठी गोष्ट आहे की यंदा सुद्धा जागांचा आकडा साधारणतः 14-15 हजाराचा असणार आहे. मागची वर्षी 2018 18,000, 2018 नाही सॉरी, 18,000 पदं भरली गेली 21ला. त्याच्यानंतर जवळजवळ 17,000 पदं भरली गेली आणि आता 14,000पेक्षा जास्त. म्हणजे police भरती करणारा 1-2 मार्कांना राहणारा पोरगा लगेच खचून जाण्यात काहीही अर्थ नाही. नवीन भरती लगेच लागते या, त्याच्यामुळे 100% तयारीत राहा. मग पहिला मुद्दा क्लिअर होता की police भरती लागणार आहे, तर कधी लागणार आहे? आता आगामी 2 महिन्यामध्ये police भरती डिक्लेअर होणार. आणि ग्राउंड कधी येणार तर मे किंवा जूनमध्ये ग्राउंड पडायला सुरुवात होणार. म्हणजे त्याच्या अगोदरच, म्हणजे फेब्रुवारी संपला, मार्च गेला की एप्रिलमध्ये फॉर्म सुटायला पाहिजेतच, फॉर्म सुटणारच. आणि त्याच्यानंतर 1 महिना फॉर्मचा संपला की मग पुढच्या महिन्यामध्ये ग्राउंड जिल्ह्याची तर चालू होणार नव्हे, संपणार सुद्धा, आणि जिल्ह्याच्या परीक्षा सुद्धा तोंडावर पडणार. त्याच्यामुळं पहिली गोष्ट मी ग्राउंडवर कधी उतरायचंय तर डोक्यात क्लिअर तारीख करा, 1 मेला मला ग्राउंडवर उतरायचंय. आजपासनं टिल डेट, आजपासनं दिवस काउंट करा आणि जीव तोडून मेहनत घ्या. मला 1 मेला ग्राउंडवर उतरायचे हा माइंडसेट. आणि मग माझ्या ग्राउंडचं क्वालिफिकेशनची मार्क काय सर, तर कमीत कमी 43 to 45च्या आत बोलायचं नाही. यंदा सुद्धा तेच झालंय, पेपर लय ढिल्ले पडले. ज्या पोरांना ग्राउंडला लीड होती, पेपरला सोपा असल्यामुळे सगळ्यांना मार्क घेता आली आणि ग्राउंडच्या जोरावर पोरं सिलेक्ट होऊन निघून सुद्धा गेली. म्हणजे पेपरला इथं सिली मिस्टेक झाल्या, अभ्यास पाहिजे नो डाऊट, पण ग्राउंडला अति जास्त वेटेज आहे. ग्राउंडचे मार्क तुमची प्लस झाली पाहिजेत, कारण मेमध्ये ग्राउंड पडणार. मग मेमध्ये ग्राउंड पडणार तर मी आजपासून मेहनत घेतली पाहिजे. पहिला मुद्दा क्लिअर झाला की 2025 मधली भरतीचं काय लागली भरती. आता दुसरा सगळ्यात मोठा मेन पॉईंट की मी 2024ला सर 2 मार्कांना राहिलो, मी 1 मार्कांना राहिलो, मी सेम मार्काला वेटिंगला आहे. सेम मार्क हा एक मुद्दा खूप त्रासदायक आहे की 117 टोटल आणि 117च मार्क, 120 टोटल 120च मार्क, आणि मेरिटसुद्धा सेम 117, 120, 125, मेरिट बी तेवढंच. आणि मग मी वयामुळं सर राहिलेलो आहे किंवा राहिलेली आहे, मग मी का राहिली ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं, मी 2014पासून शिकवतोय, आत्ताच्या 2024मध्ये लागलेले निकाल लय मजा आली. तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघा, 2 व्हिडिओ आहेत, एक आहे जिल्ह्याचा आणि एक आहे नायगावचा. सिलेक्ट झालेल्या मुलांचा आकडा 50च्या पुढे गेला. 52 पोरं मी घडवलेली, मी शिकवलेली, मी त्यांच्या बरोबर पळालेलो, ही पोरं सिलेक्ट झाली. लय मजा आली. म्हणजे आम्हा शिक्षक लोकांचा एक अभिमान कधी असतो, आम्हाला एक मजा कधी येते ज्या दिवशी तुम्ही लोक वर्दी घालता, मग तो फेटाबिटा गोंधळाला इतकी मजा येते, वाटतं मीच झालोय, माझा पोरगा झाला म्हणजे मी सिलेक्ट झालो. मग सिलेक्ट झालेल्यांचा आकडा जवळजवळ 52च्या पार गेला. पण अजून सुद्धा भरपूर मुलं अशी होती की ती काही इथं अडकलेत, 2 मार्क 1 मार्क सेम. मग ही कशामुळे अडकतात? हा तर हा असाच बोलत नाही, मी 2014पासून मी हे सगळं बघत आलोय, बॅचेस 2014पासून चालू आहेत. तर पहिली गोष्ट तर सगळ्यात इम्पॉर्टंट, हे राहणाऱ्या मुलांचं चुकलंय काय काय, हे 100% तुम्हाला टच करून जाईल. पहिलं चुकलं की ग्राउंडला माझी झाली बोंब, गोळा आउट ऑफ पडला नाही.
सगळ्यात इम्पॉर्टंट दुखणं, गोळा आउट ऑफच नाही पडला. गोळ्याला मार्क गेली किती? 3 मार्क गेली. आणि मी राहिलोय किती मार्कानं? 2 मार्क, 1 मार्क, सेम मार्क. ही पहिली सगळ्यात मोठी घोडचूक. त्यातल्या काही पोरांचं तर असं सुद्धा झालंय की गोळा पडलाय किती? 8.48, 8.49, 8.40, एवढा काठावर. मग तेवढा जर काठावर पडला तर नायगाव सारख्या पोरानं तिथं टेप टाकायला सांगायला पाहिजे होतं. तुम्ही तिथं त्या मीटरवर इलेक्ट्रॉनिकवर चेक करून दिलं, तुमची ही घोडचूक आहे, तुम्ही तत्पर नाहीये, तुम्हाला तिथं थांबायला हवं होतं, तुम्ही भांडायला होतं. 1 सेंटीमीटर ह्याचा अर्थ ऑलिम्पिकमध्ये सुद्धा एवढा काठावर काउंट नाही होणार. तुम्ही तिथं टेप टाकला असता, तुमचा इथं 3 मार्क वाढले असती आणि तुम्ही इथं आरामात आत निघून गेला असता, जी 1 आणि 2 मार्कांना राहिलेली पोरं. मग पहिला मुद्दा होता गोळ्याचा, गोळा आउट ऑफ बसत नाहीये. तर या भरतीला पहिलं काम करायचंय की लगेच भरती लागतीये तर पहिल्यांदा गोळा आउट ऑफ टाकायची. पहिलं झोपत न उठवून टाकू दे, एक डोक्यात झीट राहू द्या. मी SRPला नाही, मी चालकला नाही, मी कॉन्स्टेबलला नाही, मी ड्रायव्हरला नाही, मी कारागृहाला नाही. कशामुळं नाही? गोळ्यामुळं नाही. मी एकतर ग्राउंडला क्वालिफाय नाही आणि क्वालिफाय झालो तर मला फायनल लिस्टमध्ये येण्यासाठी 2 मार्क कमी पडली, 1 मार्क कमी पडला, 3 मार्क कमी पडली, ती मार्क माझी गोळ्यानं खाल्ली होती. मग यंदा ती गोळा हातात घेतल्या घेतल्या ती झीट मस्तकात राहिली पाहिजे की मला झोपत न उठायला लावलं, उठून फेकायला लावला गोळा तरी मी आउट ऑफच फेकणार. ही पहिली गोष्ट की गोळा आउट ऑफ नव्हता गेला. दुसरी गोष्ट, आता हे ग्राउंडवर प्रत्येक ठिकाणी कुणाचा गोळा नसेल, कुणाचा 100 मीटरला मायक्रोसेकंदमध्ये मार्क गेले असतील, कुणाची 1600 मीटरला सेकंद 2-4 सेकंदामध्ये मार्क गेले असतील, तर त्यांनी काटावर आहे ना, तर त्यांनी त्या भ्रमात राहू नका की मागच्या वर्षी मला ग्राउंडला 42 होती तर मग यंदा बी 42 पडतील आणि मग मी भरती लागल्यावर मेहनत करीन. अजिबात नाही, आजपासून उठायचं आणि मेहनतीला सुरुवात करायची, कारण ग्राउंड लवकर येणार आहे. पहिली गोष्ट ग्राउंड संदर्भात, त्याच्यामुळे तू राहिला. सेकंड सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट परीक्षा. आता भरती पोरगं होतं कसं, ग्राउंडच्या जीवावर होतं का परीक्षेच्या जीवावर होतं? तर लय मोठा पॉईंट आहे. ग्राउंड आहे 50 मार्कला आणि परीक्षा ही 100 मार्कला. डोकं इथं चाललं पाहिजे, मी सिलेक्शन कशाच्या जीवावर होणार आहे. मला ग्राउंडला क्वालिफाय झाले, मी लेखीला लय जंबशवीन, एकही सिली मिस्टेक नाही, पेपरला 95-96 मार्क, मी सिलेक्ट होऊन निघून गेलो. मी कशाच्या जोरावर? तर रिटर्नच्या. मागच्या वर्षी नायगावचा पेपरला सिलेक्ट होणाऱ्या पोरांची संख्या माझी जवळजवळ 73 होती, 73. आणि त्यातली बऱ्यापैकी पोरी अशा होत्या की ज्यांना ग्राउंडला 30 आहे ती, ग्राउंडला 35 आहे ती, ग्राउंडला 32 आहे ती. मग कशाच जोरावर भरती? तर अवघड पेपरला स्कोअर जबरदस्त केला आणि पोरींचं मेरिट मागचं डाऊन झालं, 106 मार्काचं मेरिट लागलं, त्याच्यामुळं आरामात पेपरच्या स्कोअरवर पोरी सिलेक्ट होऊन निघून गेल्या. आत्ता सुद्धा तसंच झालं, पेपरला ज्यांनी सिली मिस्टेक नाही केली त्यांचा स्कोअर चालला 90 प्लस.
आणि ज्या मूर्खानी सिली मिस्टेका केल्या, म्हणजे सर मला येतंय उत्तर 2 मी आहे, प्रश्नपत्रिकेमध्ये मी 2ला टिक केलंय, पण आन्सर शीटमध्ये मात्र मी 3ला गोल केलंय. मला माहित आहे उत्तर 4 होतं, पण मी उत्तर चुकून 3ला गोल केलं. मला माहित आहे गुणाकार करायचा होता, म्हणून मी चुकून भागाकारच केलाय. पॉईंटची बेरीज चुकून पॉईंट एक घर अलीकडे सरकला, मग ऑप्शन सेम असतात. म्हणजे तुम्ही तुमचा अभ्यास करताना गांभीर्याने अभ्यास करत नाही, तो अभ्यास तुमचा गांभीर्याने असावा. police भरती जर व्हायचं असेल तर फायनल पेपरला एकही सिली मिस्टेक झाली नाही पाहिजे. हा सगळ्यात मोठा दुसरा मुद्दा. मी का राहिलो तर पहिली गोष्ट, ग्राउंडला मला जेवढी माझी कॅपॅसिटी होती 40ची, तेवढी मला 40 पडली नाहीत, मला पडली 36च. माझी कॅपॅसिटी होती 45ची, मला पडली 42च. आणि वरच्या 3 मार्कांना मी फायनलमधनं सिलेक्ट व्हायचा हुकलो, मी राहून गेलो. मग दुसरी गोष्ट, माझा स्कोर सर टोटल किती आलाय, तर टोटल स्कोर आलाय माझा 131 आणि पेपरमध्ये 2 घोडचुका केलेल्या आहेत, मेरिट लागलं 132. आणि त्या 2 चुका जर मी करत नाही तर माझा स्कोर होतो 133 आणि मी पोलीसहून निघून गेलो असतो. मग आता मला लय दुःख होतंय, तुझं दुःख मी चांगलं जाणतो, 1-2 मार्काचं काय जादू आहे मला लय जवळनं माहीत आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, ते दुःख करत बसायला आता तुझ्याकडे वेळ नाही. आता जशी 10वीची परीक्षा मी ज्यावेळी नापास होतोय त्यावेळी मला बोर्ड सेकंड चान्स 2 महिन्यामध्येच देतं, तसा गृह खात्यानं सेकंड चान्स दिलाय आणि लगेच दिलाय. त्याच्यामुळे ही लय मोठा चान्स आहे. मी जॉबला जातो, माझ्या आर्थिक परिस्थिती अजून 4-8 महिने भिकाऱ्यागत राहा, काही फरक पडत नाही. पण आता मात्र हे क्षेत्र सोडून पळून जाऊ नको, कारण 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्षाची तुझी मेहनत आहे आणि दैवानं तुझं गाऱ्हाणं ऐकलंय सुद्धा, नवीन भरती लागतीये सुद्धा. त्याच्यामुळे जुन्या पोरांनी अजिबात हे क्षेत्र सोडून जाऊ नका. दुसरी लय मोठी गोष्ट, जुना पोरगा एरोगन्समुळं राहिला, मस्तीमुळं राहिला, अंगात माज लय भरलाला, मी कुठल्या डेमोला नाही जाणार, मी कुठल्या लेक्चरला नाही जाणार, मी कुठल्या ग्राउंडला नाही जाणार, मी किंग आहे, माझं मीच करणार, मी एकटाच पळणार, मी सेल्फ करणार, मी लय स्टडी करणार. मग हे जे बाकीचे जे शिकवणारे आहेत ते काय पागल नाही ती. मग साधा कॉमन सेन्स आहे, 6-6 महिन्याचा पोरगा रिझल्ट घेऊन निघून कसा जातो. त्या इन्स्टाच्या रील बघा, यूट्यूबचे व्हिडिओ बघा, 19 वर्षाचा पोरगं भरती आणि तुझं वय 27 वर्ष, तू का होईना ती का होतं या, ती सेल्फ करणा झालंय, ती गुरुच्या पाया पडतं या, जातंय, अहो गुरुजी मला मी काय करू मला सांगा, कुठलं वाचू पुस्तक, एकनाथ पाटलाचं किती पानं वाचू रोज, 15 पानं पाठच करतं या. आणि तू त्यातलं वय प्रश्न येत होता तवा, मग कशातलं येत होतं, तू अल्बर्ट आईन्स्टाईन आहेस का, तुला सगळंच माहीत असायला. त्याच्यामुळे एक साधी सोपी गोष्ट आहे, डेमो बुडवायचा नाही, लायकी कळती. डेमो बुडवला की लायकी कळत नाही, वाटतं आपणच किंग, आपणच त्या, मग आपण जुना आहे ना, मग पोरी आपल्याला रिस्पेक्ट देते, त्या नवी पोरं आपल्याला त्या भ्रमात राहू नका, रिस्पेक्ट देते ती, पण तीच पोरं माघारी म्हणते ती गाढव 5 वर्ष झालं भरती करतोय, माझ्याबरोबर 1600ला बस, त्याची कशी जिराव तू बघ.
डायरेक्ट म्हणते ती डायरेक्ट. आणि तेवढी ताकद तुमच्यात नसते सुद्धा की 1600ला 19 वर्षाचा पोराला तुम्ही डालाल. तुमची वय झाली ती 27 आणि 28 आणि 29. हे कदाचित शब्द लागत असतील, पण हे लागल्याशिवाय तुम्ही जाग होणार नाही. कारण तुम्ही आत्तापर्यंत जी नडलं ना मागच्या भरतीला सिलेक्ट न होण्यामागचं कारण डेमो बुडवले. मी लय शाना, मी हीच पुस्तक वाचणार. बाकीच्या 5च्या ग्राउंडला तुम्ही संध्याकाळचं ज्यावेळी ग्राउंडवर जाता त्यावेळी तुम्ही माघारी किती वाजता येता? 5ला ग्राउंडवर पोचणार आणि 8ला साहेब माघार येणार. 3 तास हे ग्राउंड करत होता. उसेन बोल्टभर पळायचे का तुला? तू ग्राउंडवर पळणार 1 तास आणि बाकीचे 2 तास हे जे मापं काढ, ते जे मापं काढ, ती काय म्हणली, हो काय म्हणला, त्याच्यात तू बाकीचे 2 तास उडवणार. आणि त्याच्या जाग्यावर जो पोरगा अकॅडमीला आहे, जो पोरगा क्लासला आहे, जो पोरगा सेल्फ करतोय पण आईबापाचं चटकं त्याला माहिती येतं, तो पोरगा ग्राउंडवर जाणार, मेहनत घेणार, तासात बॅग उचलणार आणि माघारी. का फ्रेश होऊन लायब्ररीला बसायची. आणि मग ती पोरगं घासत असणार आणि तू बसलाय बा गावाची मापं काढत. आणि मग ती पोरगं तुला कसं ऐकल? तू बस म्हणणार गोसिप करत, मी इकडं पुस्तकं पाठ करून टाकतो, येऊ दे पेपर. आणि आला पेपर, 19 वर्षाच्या पोराने केला ना 143 145 स्कोर, कुठं गावलं ती? आणि माझा स्कोर सर अहो 2च मार्कानं मी राहिलो होतो. तू मर अंडरलाईन, तू जा ना त्या पोरीच्या नादाला लाग, त्या पोराची मापं काढ, तू त्या अकॅडमीची मापं काढ, तू होशील सिलेक्ट. म्हणजे साध्या सोप्या गोष्टी आहेत त्या, ह्या क्लिअर समजून घ्या, थोडीशी मेहनत वाढवा. आणि आता येणाऱ्या भरतीला मात्र सगळे डाग पुसून टाका. कारण बाबांनो तुम्ही स्वतः कसंही असा पण तुमच्या आईबापासाठी तुम्ही भरती व्हा. कारण ती बाबा लय थकले ती. प्रत्येक भरतीला वाटतं की माझं पोरगं आता यंदा तरी होईल, माझं पोरगं यंदा तरी. दुसऱ्यांचे गुलाल बघते ते ना आईबाप डोळ्यातनं रक्ताचं अश्रू येतं ते त्यांच्या, की माझं पोरगं कधी गुलालात भरायचं, मी कधी फेटा गोंधळायचो. माझ्या गावातनं दुसऱ्यावर 20 वर्षाचं पोरगं लागा त्याचा डॉल्बी लावून रॅली काढली, आईचा सत्कार बापाचा सत्कार, कसली खुश. आणि माझं पोरगं 27 वर्ष वय झालं, मला त्याचं टेन्शन आहे, त्याचं उद्याच्या आयुष्याचं काय होईल. आणि त्याला टेन्शन आहे का? त्याला नाही टेन्शन, तो निवांत. पुढची भरती लागली की मग करतो की मी पुढच्या भरतीला, आणि त्या भरतीला बी अशी काशी कर म्हणजे होशील सिलेक्ट. या सगळ्या चुका शहाणे बना बाबांनो. भाकरी परत परत हे लय सेफ भाकरी आहे, सिलेक्ट झाला मरेपर्यंत टेन्शन नाही. मग आमच्यासारखं ही पागलसारखं रोज बोंबलावं लागतं, रोज डेली बोंबलावं लागतं. एक दिवस आजारी असलो तरी रे सुट्टी घेता येत नाही, आजारी असलो तरी, कारण हे भाकरीचं पोटाचं खळगं भरावं लागतं, एकट्याचं नाही सगळ्या फॅमिलीचं भरावं लागतं. आणि तुम्हाला तुम्ही हयात असला तरी पगार मिळणार, मेला तरी पेन्शन खाणार, पेन्शन नसली तर रिटायरमेंट फंडाचा तरी घोळका एवढा मिळणार की फॅमिली सुखानं जगणार. त्याच्यामुळे तुम्हाला सगळं चांगलं आहे रे बाबांनो, फक्त सिलेक्ट व्हा. आणि आता नाही तर बाबांनो कधीच नाही. हे शेवटची संधी, देवानं गाराणं ऐकलं म्हणून लगेच भरती लागती या, थांबू नका आणि चुकीच्या मार्गदर्शनाखाली अजिबात जाऊ नका, कारण आयुष्य बरबाद होतं. ही अकॅडमी सगळ्याच अकॅडमी का लय चांगल्या नाहीत, आयुष्य बरबाद करणारे लोकंसुद्धा ढिगाणं भरले आहेत ह्याच्यात. त्याच्यामुळे योग्य तेच निवडा, योग्य ठिकाणी पोचा, ज्या गुरुला पोराची काळजी आहे त्या गुरुपशी पोचा.
उगं पैसे कमवणाऱ्या लोकांपाशी पोचू नका बाबानू, कारण तुम्हाला त्यातलं ज्ञान लय कमी राहतं. अकॅडमी योग्य आहे का योग्य हे ओळखा, रिझल्ट खरा आहे का ह्याचा त्याचा फोटो आणून गुंडळून लावलं तर या ते पण चेक करत जावा. त्या विद्यार्थ्याला विचारायचं त्या अकॅडमीतलं, इथलं लेक्चर नीट होते का, ग्राउंड नीट होतं का, गुरुजी रोज येतो का, रोज शिकवते ते का, डेमो होतो का, टेस्ट होती का, हे सगळं विचारायचं आणि मग ॲडमिशन करायचं. पहिल्या दिवशी कुठं रुपये फी नाही भरायची, पहिल्यांदा जायचं बघायचं, योग्य वाटलं तर सर 2 दिवसांना पैसे भरतो, 2 दिवस लेक्चरला बसू द्या, 2 दिवस ग्राउंड करू द्या आणि मग 2 दिवसांना तुमचं ॲडमिशन. हा, आणि मग जर गुरुजी म्हणला ना योग्य आहे तुझं, तर त्या अकॅडमीत डोळे झाकून ॲडमिशन करा, डोळे झाकून. कारण ज्याला स्वतःवर विश्वास आहे तेव्हा असं कधीच म्हणत नाही की माझं लेक्चर वय तू चेक करायचं असन, तू वय ठरवणार असन. यार बिंदास बस, माझ्या लेक्चरला तर 8-8 दिवस पोरं बसतात. त्याच्यामुळं काय नाही, फक्त मी माझी पब्लिसिटी करायचा प्रयत्न नाही करत आहे, वस्तुस्थिती सांगतोय बाबांनो. मेहनत घ्या, आईबाप वाट बघतायत तुमच्या यशाची. चला धन्यवाद.